माझं नाव विकास राम लांडगे. मी शिवकरवाडी इथला राहणार आहे, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद. मी द- गेली सात आठ वर्ष द- झालं द- विषमुक्त शेती द- करतो, गोआधारित शेती करतो. तर मी ह्या रानात गेल्या वर्षी द- अ, एक सव्वा एकर रान माझं ऊसाचं रान आहे. त्यातमध्ये मी भेंडी, गवार आणि कांदे हे द- आंतरपीक घेतलं होतं आणि काकडी एक द- ही द- आंतरपीक घेतली होती मी. ती मला ब- चांगले परवडले. ऊसाचा खर्च बाकीचा न खुरपणी न याचा खर्च माझा सगळा निघाला त्याच्यात. परत ऊसाला मी द- कोणत्याही प्रकारचा द- तण म्हणजे आपलं रासायनिक खत वापरलेलं नाही, फक्त आणि द- मळी आणि दुसरं काहीच वापरलेलं नाही त्याला. मी ही ऊस अ, न- पट्टा पद्धत अ, केलेला आहे आणि द- मी द- ड्रीपच्या ह्यानं पा पाणी देतो आणि द- त्यामुळे माझा द न- वेळही वाचतो आणि द पाण्याच्या पाण्याची बचतही होते. ऊसाबरोबरच मी द- जोड गहू, अ, आपलं गाव खायचं गहू आणि द- हरभरा, ज्वारी, करडई, अ, परत मिरची, उन- कांदे, लसूण अ, असले द- सगळे पिकं मी घेतो. आणि द- माझ्या पशी अ, सध्याला दहा जनावर आहेत, गाई आहेत, म्हशी, परत अ, बैल. याचाच मी द- त्यांचा द- ह्याचा शेणाचा आणि गवत गोमूत्राचा वापर मी शेतीसाठी करतो. घरी खाण्यासाठी केळी, परत ना पपई, नारळ झाड आहे, ना- आ, लिंबुनी, आंबा, भुईमुग हे सगळं मी सर्व हे आपल्या जन- अ, गोआधारित शेतीवरच मी बन म्हणजे आपल्या जनावरावरच मी सगळं करतो. आणि
मार्ग मार्ग.
आणि मार्गदर्शन हे जयंत पाटील आणि राष्ट्रीय ग्रामविकासचे द- अध्यक्ष द- म्हणजे काय आपलं हे अन आणि दो धोतरकर साहेब यांच्या दो- दोघांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही शेती ब- करतो. हे आंबा गावरान आहे. याला त्या तीन ते चार ते पाच हजार आंबा अ, वर्षाला निघतो आणि एक अ, याचा सरासरी बघायला गेलं तर एक एका आंब्याची किंमत ही पाच पाच रुपयाने एक आंबा जातो. आणि असे एकूण न- ठीक आहे, आता किती होणार आपल्याला काय?